नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता देविकाने सत्या आणि मीरासाठी मिरची पावडर टाकून मसाला दूध बनवलेलं असतं. आता देविका आणि पंकज ते हॉलमध्ये घेऊन येतात. तेवढ्यात आता लगेच निरूपा उठून बाहेर आलेली असते. आता लगेच निरूपा म्हणते, काय चालू आहे हा आरडाओरडा आणि एवढ्या रात्री कसला गोंधळ चालू आहे? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे निरूपा तू आली, अगदी वेळेवर आली निरूपा तू. अगं बघ बघ, तुझ्या लाडके सुनेने आमच्यासाठी स्पेशल मसाला दूध बनवलंय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आई तर सगळं तुमच्या हातात द्यायची तुमची लायकी तरी आहे का? आणि माझी सून का बनवेल तुमच्यासाठी मसाला दूध आणि ते तुम्हाला मी पिऊ देईल असं वाटलं? तेव्हा सत्या आता मुद्दामून म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचं निरूपा तुला? अगो हे दोनही ग्लास दूध तू स्वतः पिणार आहे की काय? आता लगेच निरूपा म्हणू लागते, हो पण होती हे दूध मीच पिऊन घेणार आहे. निरूपाच्या तोंडालाही पाणी सुटलेलं असतं. कधी एकदाचं मसाला दूध पिते असं झालेलं असतं. आता मात्र पंकज आणि देविकाला तर धक्काच बसतो. आईंनी जर हे दूध पिलं तर? नाही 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 नाही, आईंचं काही खरं नाही, आग लागलीच म्हणून समजा, असे म्हणून आता दोघेही खूपच घाबरलेले असतात. तेवढ्यात लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं आमच्यासाठी ते. निरूपा लगेच आता एक ग्लास घेते आणि पटापट ते दूध पिऊ लागते. आता मात्र दूध पिताच निरूपाच्या कानातनं धूर निघालेला असतो. तेव्हा लगेच सत्या मात्र हसू लागतो. आता निरूपाला तर धक्काच बसलेला असतो. अरे बापरे, एवढं तिखट दूध मी कसं प्यायले? नाही नाही नाही, अरे बापरे, आता माझं काही खरं नाही. तेवढ्यात सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं कसं होतं दूध? त्यावर निरूपा म्हणू लागते, हो हो एकदम भारी होतं. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, भारी तर असणारच ना, त्यात काही विषय आहे का? अगं तुझ्या लाडक्या सुनेने स्पेशल दूध बनवलं होतं ना, अजून प्यायचंय? आता निरूपाने गप्प बसून घेतलेलं असतं. पंकज देविका मात्र मम्माकडेच बघू लागतात, कारण आता मम्माच्या कानातनं दूर निघत असतो ना. तेव्हा लगेच सत्या आता दुसरा ग्लास हातात घेतो आणि देविका समोर येऊन म्हणू लागतो, ए कोण गोड वागतं कोण तिखट वागतं हे सत्या लगेच ओळखतो. हा सत्या एवढा येडा नाही आहे. गोड आणि तिखट लोकांना सत्या चांगलाच जाणून ये आणि जो आपल्याला नडणार त्याला आपण त्याची लायकी दाखवणार, असे म्हणून आता लगेच तो मसाला दुधाचा ग्लास आता सत्या देविकाच्या हातात टेकवतो. देविकाला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता निरूपा मात्र पंकज आणि देविकाकडे रागाने बघू लागते, कारण या दुधात मिरची पावडर मिसळलेली असते आणि ती निरूपाने प्यायलेली असते ना, याचा मात्र तिला खूप राग आलेला असतो. ती रागातच आतमध्ये निघून जाते. आता मात्र लगेच तो ग्लास जोरातच तिथे टेबलवरती टेकवत आता देविकाही रूममध्ये निघून जाते. तिच्या पाठोपाठ बेबी बेबी करत आता तिचा बबड्याही निघून गेलेला असतो. त्याच वेळेस आता मीराला मात्र खूपच हसू येतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू शिकवली की नाही अद्दल त्यांना. बघ बघ, अशा लोकांना ना जागेवरच ठेचलं पाहिजे, नाहीतर खूप उड्या मारतात. या लोकांना जर सूट दिली ना उद्या हे लोक काहीही करतील. त्यामुळे बरं झालं यांना लगेच शिक्षा झाली ते. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, हो बरं झालं. त्यावर सत्या म्हणू लागतो, आता या लोकांची बारी झाली, पण आता बारी आहे ती संजय साखरेची आणि आता लवकरच त्याचा निकाल लावायचा आपल्याला. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काळजी करू नका, आपण उद्याच त्याचा निकाल लावूया. बघा नाही उद्या त्या संजय साखरेला पकडलं ना तर नावाची मीरा नाही मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धुमकेतू, उद्या त्या संजय साखरेची बारी, उद्या त्याचा निकाल लागलाच पाहिजे. असे म्हणून आता सत्या आणि मीरा रूममध्ये निघून जातात. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी इकडे रवी आता तयार होऊन हॉटेलवरती निघालेला असतो. त्याच वेळेस रवीला आता रियाचं बोलणं आठवतं. रिया म्हणत असते, रवी अरे असं मनात ना साठवून ठेवून स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा ना मनात काय आहे ते बोलून टाकायचं आणि मोकळं व्हायचं. रवी सांग ना. त्यावर रवी म्हणू लागतो, रिया मला कशाचाही त्रास होत नाही आहे आणि मी कुठे काय ठेवले साठवून. त्यावर रिया म्हणू लागते, रवी अरे तू कितीही गप्प बसून राहिला ना तरी मला तुझ्या चेहऱ्यावर लगेच दिसतंय. मी त्या मुलाबरोबर हॉटेलवरती आलेलं तुला आवडलं नाही ना, तू दुसऱ्या कुणाबरोबर मला नाही बघू शकत ना. आणि रवी मीही तुला चांगलं ओळखते रे आणि तूही मला चांगलं ओळखतो. आपल्या दोघांच्या मनात काय हे एकमेकांना माहिती, तरी का असं वागतोय रवी? अरे बोल ना, तू जर काही बोलला नाही ना तर डॅडा त्या मुलाशी माझं लग्न लावून टाकेल. हे चालणार आहे का तुला? तुला चालेल पण मला नाही चालणार रवी, मला तुझ्याशीच लग्न करायचे. काही झालं तरी मी त्या मुलाबरोबर लग्न नाही करणार, मला तू हवाय रवी. आता रियाचं हे सगळं बोलणं आठवताच रवी म्हणू लागतो, नाही नाही खरंच तिच्या डॅडाने जर त्या मुलाशी रियाचं लग्न लावलं तर? नाही नाही नाही, खूप उशीर होण्याआधी मला काहीतरी करावं लागेल. काय करू पण मी? सत्यादादा आणि बाबांशी बोललो असतो तर त्यांचा या लग्नाला विरोध आहे, ते काहीच बोलणार नाही, ते रागवतील माझ्यावरती. नाही नाही नाही, त्यांच्याशी नको बोलायला. मी मीरावहिनीशी बोलू का? पण नको, सत्यादादाचं टेन्शनमुळे तिला आधीच खूप ताणतणाव आहे, त्यात माझं टेन्शन कुठे देऊ मी तिला? नाही नको, मीरावहिनीशी नाही बोलत मी, डायरेक्टली ना रियाशीच बोलतो, ती मला नक्की समजून घेईल, ती काहीतरी मार्ग काढेल या सगळ्यावरती. असे म्हणून आता रवी पटकन आपला मोबाईल काढतो आणि रियाचा नंबर काढताच आता त्यावरती कॉल करणार, तेच लगेच सुधाकर भाऊ तिकडे आलेले असतात. आता सुधाकर भाऊ रवीला म्हणू लागतो, अरे रवी कसा आहेस तू, बरा आहे ना? आता रवी पटकन मोबाईल लपवतो. आता लगेच तो बाबांना म्हणू लागतो, काय झालं बाबा आज सकाळी सकाळी? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे रवी तू किती काम करतो, सकाळी जातो संध्याकाळी येतो, आपली गाठभेट होत नाही, म्हणून म्हटलं चला पोराच्या रूममध्ये जाऊन बघावं पोरगा कसा आहे काय. रव्या अरे खरंच मला ना तुझं खूप कौतुक वाटतं, एवढं समदं तुझ्या आयुष्यात समदं घडून गेलं पण ते सगळं विसरून तू नव्याने आयुष्य सुरुवात केली, याचं मला खरंच खूप कौतुक वाटतं रव्या. आता मात्र आपला बाप आपलं एवढं कौतुक करतोय हे बघून रवीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ रवीची पाठ थोपटतच म्हणू लागतात, रवी अरे तुझ्या जागेवर जर दुसरा पोरगा असता ना तर असा चार पाच महिन्याच्या पोरीच्या प्रेमासाठी ना आईबापांना सांभाळलेला, एवढं जन्म दिलेल्या आईबापांची किंमत न ठेवता त्यांना सोडून त्या पोरीबरोबर निघून गेला असता रे. पण रव्या तू तसा नाही आहे, जन्मदात्या आईबापांची किंमत आहे तुला, त्यांच्यासाठी तू ते समजा विसरून नव्याने सुरुवात केली रव्या. मला खरंच तुझा अभिमान वाटतोय, माझा पोरगा असा आहे याचा अभिमान वाटतोय रव्या मला. आता मात्र छाती फुगून सुधाकर भाऊंनी अभिमानाने आपल्या पोराचं कौतुक केलेलं असतं. रवीच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. त्याचे सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे रवी आता मी येतो, पण तू काम करतोय पण स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत जा, वेळोवेळ खात जा पीत जा बरं का. तेव्हा रवी लागतो, ठीक आहे बाबा, असे म्हणून सुधाकर भाऊ रूममधनं निघून जातात. आता मात्र रवी आपले डोळे पुसतो आणि पटकन लगेच आता रियाचा जो नंबर काढलेला असतो ना तो नंबर आता डिलीट करतो आणि आता फोन आपल्या खिशात ठेवून देतो. कारण आता आपल्या बाबांना आपलं एवढं कौतुक वाटतंय आणि आपण पुन्हा चुकीचं पाऊल उचलणार तर याचा त्यांना त्रास होईल. यामुळे आता रियाशी जे बोलणं करायचं असतं ते रवीने टाळलेलं असतं. तर इकडे आता संजय साखरेची बायको आता जोरजोरात दरवाजा वाजवत असते. त्याच वेळेस आता संजय पटकन दरवाजा उघडतो. आता मात्र आपल्या बायकोला आलेलं बघताच तो घाबरतो आणि म्हणू लागतो, ए तू इकडे कशाला आली, तुला कोणी बघितलं तर नाही ना, असे म्हणून पटकन तिला आतमध्ये घेतो आणि म्हणू लागतो, तू इकडे कशाला आली, मी इकडे राहतो हे तुला सोडून कुणालाच माहिती नाही आहे, तुझा पाठलाग कोणी केला तर नाही ना, कशाला आली. आता लगेच संजयची बायको आता त्याला पाठीमागून असं पाठीला वगैरे कुठे लागलं की काय ते बघू लागते. त्यावर लगेच संजय म्हणू लागतो, काय करतेस तू, कशाला आली, सांगितलं ना मी तुला, काय विचारतोय. त्यावर लगेच त्याची बायको म्हणू लागतो, अहो कुठे लागलंय तुम्हाला, मी तेच बघण्यासाठी आले होते, खरंच कुठे लागलंय, कुठे फॅन पडलाय. त्यावर लगेच संजय म्हणू लागतो, काय कसला फॅन, काय बोलते तू, मला काही समजत नाही. त्यावर लगेच आता त्याची बायको म्हणू लागते, अहो तुमच्या मित्राचा फोन आला होता, तो म्हणाला म्हणाला की तुमच्या डोक्यात फॅन पडलाय म्हणे आणि खूपच मार लागलाय, तुम्ही खूप सिरियस आहात आणि त्यातल्या त्यात तुम्ही हॉस्पिटलला जायला नकार देत होता ना, म्हणून मी धावत पळत आले तुम्हाला बघण्यासाठी, पण कुठे लागलं तर नाही आहे ना. त्यावर लगेच आता संजय म्हणू लागतो, काय कोणता मित्र, कोणी फोन केलाय, काय करतेस तू, काय बोलतेस, मला काही समजत नाही. तेवढ्यात लगेच दरवाजातनं सत्या आणि मीरा आलेले असतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए तो फोन मी केला होता. आता मात्र संजय आणि त्याची बायको दोघेही घाबरतात, कारण आता दोघेही पकडलेले असतात ना. तेव्हा सत्या आता संजय जवळ येतो आणि म्हणू लागतो, ए तू मरणाचं नाटक करू शकतो, मग मी फॅन पडल्याचं डोक्यात नाटक नाही करू शकत का, बोल ना. आता लगेच त्याच्या बायकोला आठवतं की म्हणजे हा फोन सत्याने केलेला असतो. सत्याने आपल्या तोंडात शर्ट धरून त्याच्या बायकोला खोटं नाटक सांगून बरोबर त्याच्याकडे येण्यास भाग पाडलेलं असतं. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, ए आता बोलतोस का मी बोलायला लावू? सांग पटकन, मला तू का फसवलं या सगळ्यात? खोटा ॲक्सिडेंट झाला आणि मरणाचं नाटक केलं. बोल बोल, हे सगळं का केलं? कुणाच्या सांगण्यावरनं केलं? सांग पटकन. त्यावर लगेच आता संजय साखरे म्हणू लागतो, हे बघा माझी यात काही चूक नाही, मला जाऊ द्या. असे म्हणून आता सत्या लगेच जोरदार दिशी त्याचे कानाखाली ओढतो. त्याच वेळेस संजय आता पळून जाण्यासाठी निघालेला असतानाच मीरा पटकन आता पायमध्ये आडवा घालते आणि संजयला जोरदार दिशी खाली पाडते. आता मात्र तो पळून जात असताना बघता सत्याला मात्र खूप राग येतो. सत्या आता त्याला बेदम मारायला सुरुवात करतो. जोरजोरात इकडच्या भिंतीला तिकडच्या भिंतीला आदळत असतो, जोरजोरात कानामागे देत असतो, मारत असतो. आता मात्र त्याची बायको हात जोडून म्हणत असते, दादा नको ना, नको ना मारू दादा, असं नको करू, त्यांना नको मारू प्लीज, असं नको करू, सोड. मीराला म्हणत असते, ओ ताई सांगा ना तुमच्या नवऱ्याला नका मारू म्हणा, असं नका करू. त्याच वेळेस आता सत्या लगेच मीरा कडे बघत असताना जोरदार दिशी आता पुन्हा त्या संजयला मारणार, तेच मीरा सत्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, फक्त मारायचंच नाही, याने ज्या यातना दिल्यात ना तुम्हाला त्या यातना यालाही झाल्या पाहिजे. आता मात्र लगेच त्याची बायको हात जोडत म्हणू लागते, दादा प्लीज असं नको ना करू रे, तू बघितलं ना घरी म्हातारी आईबाप आहे, छोटासा मुलगा आहे रे, असं नको करू, नको मारू त्यांना. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, का केलं तुम्ही हे सगळं? पैशासाठी केलं ना? बोल ना, पैशासाठी हे केलं ना सगळं? अरे तुम्हाला जेवढा त्रास झाला ना त्यापेक्षा कित्येक पटीने त्रास आम्हाला झाला आहे. आमच्याही घरी आईबाप आहे, त्यांना किती यातना झाल्या ह्या तुम्हाला हिशोब मांडून सांगू शकत नाही आम्ही. त्यामुळे आता लगेच पोलीस स्टेशनला निघायचं. तेव्हा लगेच आता त्याची बायको म्हणू लागते, नाही नाही असं नका करू प्लीज, त्यांना नका घेऊन जाऊ. पण मात्र सत्या तर जोरदार दिशी त्याच्या कानाखाली देतो आणि म्हणू लागतो, खोटं बोलतो ना, मला अडकवतो या सगळ्यात, लगेच निघ, चल पोलीस स्टेशनला. असे म्हणून सत्या आता ओढतच त्याला पोलीस स्टेशनला घेऊन आलेला असतो. आता इकडे इन्स्पेक्टर साहेब पोलीस स्टेशनमध्येच असतात. सत्या लगेच आता त्या संजयला घेऊन टेबलवरती जोरदार दिशी ढकलून देतो. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब सत्या आणि मीरावरती ओरडतच म्हणू लागतात, ए काय हे सगळं, काय चालू आहे? त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, हे बघा मी जो गुन्हा केला नाही ना त्याचं जिवंत उदाहरण हे. मला ज्या ॲक्सिडेंटच्या केसमध्ये अडकवलं आहे ना तो जिवंत माणूस हाच आहे. असे म्हणून आता सत्याने संजय साखरेकडे बोट केलेले असतं. आता संजय आणि त्याची बायको दोघेही खूप घाबरलेले असतात. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब तर त्या माणसाकडेच बघू लागतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, साहेब तुम्ही म्हणाला होतात ना तुम्ही त्या माणसाला माझ्यासमोर घेऊन या, मग मी याला निर्दोष म्हणून सिद्ध करेन, हो की नाही? मग तसं केलंय साहेब. या माणसाने ना ॲक्सिडेंटचं खोटं नाटक केलं, मरणाचंही नाटक केलं, हे समजा यांनी पैशासाठी केलं, कुणाच्या सांगण्यावरनं केलं, का केलं हे सगळं, हे अजून आम्ही त्याला विचारलं नाही.
कारण या सगळ्याचा तपास आता तुम्हाला घ्यायचा आहे. जर तुम्हाला घ्यायचा नसेल तर तसं आम्हाला सांगा, तोही तपास आम्ही घेऊ. कारण माझ्या नवऱ्याला या खोट्या गुन्ह्यामध्ये कोणी अडकवलं आहे आणि कोणी जेलमध्ये टाकलं होतं ना, हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर बोला साहेब. आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए म्हणजे हा माणूस आहे का ज्याचा ॲक्सिडेंट तुझ्या गाडीखाली झाला होता? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो साहेब, मी निर्दोष आहे. त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर साहेब लगेच हवालदार वाघमारेला सत्याच्या केसची फाईल आणायला सांगतात. आता हवालदार वाघमारे लगेच फाईल घेऊन येतात. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेबही आता सुजित कुमार आणि ढवळीकरच्या बाजूने असतात ना, त्यामुळे आता सत्या आणि मीराला अडकवण्यासाठी त्यांनी नवीन डाव आखलेला असतो. तेव्हा लगेच फाईल उघडताच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, साखरे नाही जाधव. आता मात्र सत्या आणि मीराला तर धक्काच बसतो. दोघेही आता इन्स्पेक्टर साहेबांकडे बघू लागतात. तर इकडे रिया आता आपल्या रूममध्ये रवीचा फोटो मोबाईलमध्ये बघत रडत असते. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, रवी तू जरी बोलून दाखवत नसला ना तरी तुझ्या मनात काय आहे ना हे मला चांगलंच माहिती. माझं लग्न कुणा दुसऱ्याबरोबर झालेलं तू नाही बघू शकत रवी. तू नक्की काहीतरी करशील, कारण माझं तुझ्यावरतीच प्रेम आहे आणि तुझंही माझ्यावरच प्रेम आहे हे मला चांगलंच माहिती आहे रवी. असे म्हणून आता लगेच रिया रवीच्या फोटोचा किस घेते. आता मात्र रवीच्या फोटोकडे एकटक बघत आता रिया मग्न झालेली असतानाच तिचे आईबाबा येतात. आता मात्र रिया पटकन आपला मोबाईल खाली लपवते. त्याच वेळेस आता लगेच तिचे बाबा म्हणू लागतात, रिया आता पोटात ना बटरफ्लाय आणि मनात लाडू आणि डोळ्यात डोळ्यात हुरहुर दिसून येईल बरं का आता. त्यावर लगेच तिची आई म्हणू लागते, अहो कुठलीही मुलगी कितीही मॉडर्न असू द्या, पण जेव्हा तिचं लग्न ठरतं ना तेव्हा ती लाजतेच बरं का. आणि आता लवकरच आपल्याला आपली रिया लाजताना बघायला मिळणार आहे. त्याच वेळेस आता तिचे बाबा म्हणू लागतात, हो ना, कधी हा क्षण बघायला मिळेल ना आपली रिया लाजताना, असं झालंय मला. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, हॅलो गाईज, काय चालू आहे तुम्हा दोघांचं, मला समजेल का नक्की काय चालू आहे सगळं? त्यावर लगेच आता तिचे बाबा म्हणू लागतात, रिया कारण आम्ही तुझं लग्न रॉकीबरोबर फिक्स केलं आहे, पुढच्या रविवारी साखरपुडा आणि त्याच्या पुढच्या रविवारी तुझं लग्न. तेव्हा लगेच रियाला मात्र धक्का बसतो. त्याच वेळेस तिचे बाबा लगेच पत्रिका काढतात आणि म्हणू लागतात, रिया हे बघ तुमच्या लग्नाची पत्रिका देखील छापली आणि बघ बघ. आता मात्र रिया म्हणू लागते, काय पुढच्या रविवारी लग्न? तेव्हा लगेच तिचे बाबा म्हणू लागतात, हो रिया आपल्याला आता खूप सारी तयारी करावी लागेल हा. त्यावर लगेच आता तिची आई म्हणू लागते, हो आपल्याला ना सिल्क साडी सेंटरमध्ये जावं लागेल, तिकडे पैठण्या कसल्याही साड्या वेगवेगळ्या असू दे, घागरे असू दे, सगळं काही खूप छान भेटतं बरं का, आपण तिकडेच लग्नाचा बस्ता करूया. त्यावर तिचे बाबा म्हणू लागतात, शलाका माझी एकुलती एक पोरगी, त्यामुळे तिच्यासाठी सगळं काही बेस्ट असलं पाहिजे, सगळं भारीतलं घ्यायचं, पैशाची अजिबात काळजी करायची नाही, सगळं काही बेस्ट असायला पाहिजे. त्यावर लगेच आता रिया लगेच तिच्या हातात जी लग्नाची पत्रिका असते ती फाडून टाकते आणि खाली फेकून देते. आता मात्र लगेच तिची मम्मा लागते, रिया हे सगळं काय चालू आहे? तेव्हा रिया म्हणू लागते, मम्मा तुला माझ्यासाठी सगळं बेस्ट हवं आहे ना, मग हे माझ्यासाठी बेस्ट नाही आहे, हे कसं कळत नाही तुम्हाला? त्यावर लगेच विक्रांत म्हणू लागतो, रिया शटाप, शांत हो. त्यावर रिया म्हणू लागते, नाही डॅडा मी शांत होणार नाही, कारण माझं असं जबरदस्तीने कुठल्याही मुलाबरोबर तुम्ही लग्न लावू शकत नाही, माझी परवानगी नसताना. त्यावर लगेच आता तिची आई म्हणू लागते, रिया अगं तुझी परवानगी का घ्यायची आम्ही, हे सगळं आम्ही तुझ्या भल्यासाठी करतोय. तेव्हा लगेच तिचे डॅडा म्हणू लागतात, हो आणि म्हणूनच आम्ही रॉकी म्हणून तुझ्यासाठी योग्य मुलगा निवडला आहे आणि यातच तुझं भलं आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही तुम्हा दोघांना समजत कसं नाही, त्या मूर्ख मुलाशी लग्न लावून माझं वाटोळं करताय, त्यात माझं भलं नाही आहे. त्यावर लगेच आता तिचे डॅडा म्हणू लागतात, हो मग काय करणार आहे? तेव्हा रिया म्हणू लागते, मी कितीही तुम्ही जबरदस्ती करा, मी या मुलाशी लग्न करणार नाही आहे. त्यावर तिचे डॅडा म्हणू लागतात, हो का, मग कुणाशी लग्न करणार आहे तू सांग ना. तेव्हा लगेच पटकन आता कॉटवरती आपला जो मोबाईल असतो तो मोबाईल आता रिया हातात घेते आणि त्यात जो रवीचा फोटो असतो तो आता लगेच ती आपल्या डॅडाला दाखवते आणि म्हणू लागते, लग्न करणार का तर मी रवीशीच लग्न करणार. आता मात्र लगेच तिचे डॅडा तो मोबाईल हातात घेणार, त्याच वेळेस रिया पाठीमागे घेते आणि म्हणू लागते, नाही हं, रवीजवळ जाण्याचाही प्रयत्न करायचा नाही, असे आता खडसावून रियाने आपल्या डॅडा आणि मम्माला सांगितलेलं असतं. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये सत्या आणि मीराला धक्काच बसतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय अहो साखरे नाव आहे त्याचं, जाधव नाही. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, साखरे नाही पितांबर जाधव या माणसाचा ॲक्सिडेंट झाला आहे सत्या तुझ्या गाडीखाली, संजय साखरेचा नाही. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, नाही साहेब हा संजय साखरेच होता यांच्या गाडीखाली ज्याचा ॲक्सिडेंट झाला होता तो, नाही नाही तुमच्याकडनं काहीतरी चूक होते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए सांगितलेलं समजत नाही का, पितांबर जाधव हा माणूस मेलाय तुझ्या गाडीखाली, मग जा आणि त्याला शोधून आण, हा नाही आहे. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, साहेब हा पितांबर जाधव कुठनं आलाय मध्येच, हा संजय साखरेच होता त्या गाडीखाली आणि हा जिवंत आहे, त्यामुळे माझी केस खोटी आहे, माझ्यावर जो गुन्हा दाखल झाला आहे ना तो खोटा आहे, हे सगळं का करतंय हा मला ना माहिती नाही आहे, पण हे सगळं तुम्हाला याच्याकडनं काढून घ्यायचं आहे. त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए मी इन्स्पेक्टर साहेब आहे, मला माहिती आहे ना कोण गुन्हेगार आहे कोण आरोपी आहे, हे सगळं मला कळतं आणि मला माहिती आहे हा संजय साखरे तुझ्या ॲक्सिडेंट खाली नव्हता गेला, तो पितांबर जाधव होता आणि तू एक गुन्हेगार आहे, आरोपी आहे, त्यामुळे सत्या आता जरी तुला बेल मिळाली असली ना तरी तुला माझ्याच हाताखाली इथे जेलमध्ये सडायचं एवढं लक्षात ठेव. आता मात्र मीरा म्हणू लागते, साहेब साहेब एक मिनिट, तुमची काहीतरी चूक होते, कदाचित तुमची माहिती बरोबर असेल, पण ना हा माणूस दुसऱ्या कुणाकडनं त्याचा ॲक्सिडेंट झाला असेल, हा पितांबर जाधव याचं नाव कधीच आधी कुठे मध्ये नव्हतं, मग अचानक कुठे नाव आलं याचं? नाही नाही साहेब काहीतरी चूक होते. त्यावर लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए बाई आता मी पोलीस आहे, तू मला शिकवणार का? काय गं तू स्वतःला खूप शानी समजते का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही हो साहेब, खरंच आम्ही बोलतोय ते खरंय. याच्या बायकोने सगळे गुन्हे कबूल केले, तिने सांगितलंय तिच्या नवऱ्याने पैशासाठी हे मरणाचं नाटक केलंय. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब संजय आणि त्याच्या बायकोला म्हणू लागतात, ए तुम्ही दोघं अजून इकडेच आहे, काय करता इकडे, निघा इकडनं, ही काही धर्मशाळा आहे का, लगेच निघायचा. आता मात्र लगेच संजय साखरे निघालेले असतानाच आता सत्या त्याला थांबवतो आणि म्हणू लागतो, साहेब हाच माणूस माझ्या गाडीखाली गेला होता, तुम्हाला वाटतंय ना मी ॲक्सिडेंट केला होता, मग माझ्या गाडीखाली कोण माणूस गेला हे मला माहितीच असणार आहे, मी बघितलं होतं याला गाडीखाली जाताना, हाच होता तो. आणि जेव्हा याने हे मरणाचं नाटक केलं ना तेव्हा याला हॉस्पिटलला नेण्यात आलं. मी लगेच धावत तिकडे हॉस्पिटलला याची मदत करण्यासाठी गेलो, तर तिकडे गेल्यानंतर मला कळलं की हा मेलाय म्हणून. हॉस्पिटलला या येण्याआधीच याची डेथ झाली असं मला सांगितलं गेलं होतं, पण हे समजा खोटं होता. त्यावर लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हो का, मग तू याची बॉडी घेऊन गेला होता का हॉस्पिटलमधनं, सांग ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही साहेब, अहो अशी कुणाची कसं काय बॉडी नेता येईल, मी कशी घेऊन जाऊ याची बॉडी. त्यावर लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हो का, मग तू कशाला गेला होता, हा मेला का जिवंत हे बघायला गेला होता का? त्यावर सत्या म्हणू लागतो, साहेब अहो माणुसकी म्हणून मी मदत करण्यासाठी गेलो होतो. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हो का, मग माणुसकी म्हणून तू माणसं चिरडणार आणि मग ते मेले की नाही बघायला जाणार का? वाघमारे बघा जगात कुठले कुठले लोक असतात, बघा बघा. तेव्हा सत्याला मात्र खूपच राग येतो, कारण आता मुद्दामून सत्याला भडकवण्यासाठी इन्स्पेक्टर साहेब हे सगळं काही बोलत असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, साहेब हे बघा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय हो, खरंच यांनी जो ॲक्सिडेंट केला ना तो हाच माणूस होता, हा पितांबर जाधव नव्हता. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब मीरावरती ओरडतच म्हणू लागतात, ए बाई अगं केव्हाचा मॅडम मॅडम म्हणतोय, तुला समजत नाही का? आता तू मला अक्कल शिकवणार का? तू पोलीस आहे का मी पोलीस आहे? हे बघ आता जर मला काही बोलली ना तर आहे ना तुला आत्ता के ना सांगून ठेवतो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ओ साहेब तिला काय बोलताय, माझ्याशी बोला ना. आणि अहो आम्ही सामान्य माणसांनी पोलिसांकडे मदत मागायला नाही यायचं मग कुठे यायचं? सामान्य माणसाची मदत करणे हा तुमचा अधिकार आहे ना, मग तुम्ही इकडे आल्यानंतर आम्हाला असा धाक दाखवणार, दम देणार का? बोला ना साहेब. आता मात्र सत्याही खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए सत्या, सत्यजित सुधाकर गायकवाड, तू एक आरोपी आहे, त्यामुळे तू निर्दोष सुटणार नाही हं? लगेच निघायचं आणि पितांबर जाधवला शोधून काढायचं. आता मात्र सत्या आणि मीराला धक्काच बसलेला असतो, हा कोण नवीन माणूस आहे आणि हे सगळं सत्याला अडकवण्यासाठी करतोय कोणीतरी, हे मात्र आता सत्या आणि मीराच्या लक्षात आलेलं असतं. दोघेही आता इकडे वकील साहेबांकडे निघालेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्या आणि मीरा दोघेही आता अर्जुन सुभेदारने त्यांना जो वकील बघून दिलेला असतो ना त्या वकिलाकडे आलेला असतो. आता मात्र सत्या आणि मीरा झालेला सगळा प्रकार वकील साहेबांना सांगू लागतात. तेव्हा लगेच आता वकील साहेबांना लागतात, सत्यजित तू बोलतोय ते अगदी बरोबर आहे. हे तुला मुद्दामून कोणीतरी अडकवण्यासाठी करतंय आणि त्याचं नाव आपल्याला शोधून काढावं लागेल. आता मात्र वकील साहेबांची भेट घेऊन सत्या आणि मीरा घरी निघालेले असताना लगेच सत्या आणि मीराच्या लक्षात येतं हे सगळं सुजित कुमार करतोय. तेव्हा लगेच सत्या आता सुजित कुमारकडे निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा त्याला थांबवते आणि मला लागते, हे बघा, असं रागाच्या भरात उगाच काही करून बसू नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, त्या सुजित कुमारने जर हे सगळं केलं असलं ना तर मी आता त्या टकल्याला सोडणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, आणि सत्यजित गायकवाडची बायको म्हणून मीही आता त्या सुजित कुमारला सोडणार नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ना धूमकेतू, मग आता आपण दोघांनी लढायचं आणि त्या सुजित कुमारला नडायचं. असे म्हणून सत्या आणि मीरा आता सुजित कुमार आणि ढवळीकरला कसं पकडणार आणि हे सगळं खरं सत्य कसं बाहेर आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ.